पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. सन्माननीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नम्र नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा, आनंदाचा आणि आत्मचिंतनाचा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली अनेक थोर स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानामुळे आपला भारत देश ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला. शूरवीरांचे रक्त सांडले, त्यांनी स्वप्न भारताचे पाहिले. स्वातंत्र्याचा वारा घेत असताना त्यांनी आपले प्राण गमावले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चाफेकर बंधू अशा असंख्य वीरांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला. त्यांनी स्वप्न पाहिलं होतं एक स्वतंत्र, स्वाभिमान आणि समतावादी भारत घडवण्याचं. आज आपण मोकळ्या आकाशाखाली श्वास घेतो, आपले विचार मांडतो, शिक्षण घेतो, हे सर्व त्या बलिदानाचं फळ आहे. देशासाठी जो झुंजतो त्याचं नाव इतिहासात असतं. स्वातंत्र्य शब्द नाही तर त्यामागे बलिदान असतं. मित्रांनो, आपल्याला आजच्या दिवशी हे ठरवायचं आहे की आपण चांगले नागरिक बनणार आहोत, देशासाठी प्रामाणिकपणे काम करणार आहोत. स्वच्छता, एकता, शिक्षण आणि राष्ट्रप्रेम याचा स्वीकार करणार आहोत. तिरंगा आमचा अभिमान, भारत माझा महान, देशासाठी जपू चला, वंदे मातरम म्हणू चला. शेवटी एवढंच म्हणेन, देश आपला आहे आणि तो आपल्या कृतीने महान होणार आहे. बोला माझ्यासोबत म्हणा, भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद. व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असे व्हिडिओ मिळत राहतील.